मित्रांनो, काय असतं ना की काही काही आमदार हे पक्षाच्या जीवावर निवडून येतात, तर काही जे आमदार असतात, काही जे लोक असतात ते स्वतःच्या कर्तृत्वावर निवडून येतात. आता सुरेश धस यांनी अजून असं काय केलंय की त्यांच्यावर इतकं कौतुक करण्यासारखं असं त्यांनी नेमकं केलंय तरी काय? आपल्याला माहिती आहे की गेल्या 2-4 दिवसापासून बीड आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये धुमाकूळ असा पावसानं घातलेला आहे. त्यामुळं मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये तुफान असा पाऊस बरसतोय. त्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, व्यापाऱ्यांचं नुकसान झालंय, घरादारामध्ये मोठ्या प्रमाणात असं पाणी शिरलेलं आहे. मात्र अशा वेळी काय होतं की प्रशासनाला आदेश देणं आणि प्रत्यक्ष स्वतः फील्डवर जाऊन काम करणं आणि लोकांचं जीव वाचवणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. मात्र सुरेश धस यांनी तेच काम केलं आहे की ज्यामुळं ते फारशा पक्षाचा वगैरे संबंध नसताना सुद्धा आमदार म्हणून निवडून येऊ शकतात. त्याचं झालं असं की बीडमध्ये 2 दिवसापासून पाऊस असा कोसळतोय आणि त्यामुळं आष्टी असेल, कडा असेल, पाटोदा असेल यासारख्या म्हणजे सुरेश धस यांचा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळलाय. मग अशातच पुरामध्ये मोठ्या प्रमाणात लोक अडकली. आता अशा जर का आमदार म्हणून आमदारांना जर का फोन कॉल केला किंवा तहसीलदार असतील, कलेक्टर असतील यांना जर का फोन केला तर ते फारसं फील्डवर जाऊन काम करतील याची अजिबात काही खात्री नाही. पण त्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार असेल, खासदार असेल, लोकप्रतिनिधी जो कोणी असेल तो जर ज्या ठिकाणी समजा पूर आलाय आणि पूर आलेल्या ठिकाणी जर त्या ठिकाणचा आमदार आहे म्हटल्यानंतर त्या विभागातील जे अधिकारी असतात, तहसीलदार असतात, त्यांची धावपळ मोठ्या प्रमाणामध्ये होते. आणि अशातच पूर आलेल्या ठिकाणी सुरेश धस हे स्वतः फक्त गेले नाहीत, ते त्या ठिकाणी जाऊन फक्त त्यांचे जे कार्यकर्ते असतील किंवा त्यांच्या माध्यमातून त्यांनी फक्त फोटो सेशन सुद्धा केलं नाही, तर त्यांनी जे असं काम केलंय त्या कामाला जर आपण कौतुक जर नाही केलं तर खरंच एखाद्या चांगल्या आमदारावर तो अन्याय होईल. कारण पुरामध्ये अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी धडपड करून, धावपळ करून त्यांनी चक्क हेलिकॉप्टर त्या ठिकाणी बोलावले आणि त्यातून जे काही सामान्य लोक असतील, वाडी वस्ती या ठिकाणचे अगदी 2 लोक, 4 लोक असे कितीही लोक अडकलेले जरी का असतील तर त्यांची सुखरूप सुटका व्हावे यासाठी म्हणून आपत्कालीन पथकाबरोबरच जवानांना त्या ठिकाणी बोलावलं, हेलिकॉप्टर्स बोलावले आणि लोकांची पुरातून सुटका केली. आता आपली कोणीतरी मदत करतंय याचं खरंच त्या लोकांना देखील फार नवल वाटलं, कारण अशा प्रकारे आमदार त्या ठिकाणी फील्डवर येणं, आमदाराने आपत्कालीन विभागाला बोलावणं, त्या ठिकाणी जवान येणं, त्या ठिकाणी हेलिकॉप्टर्स येणं आणि त्या हेलिकॉप्टरच्या माध्यमातून आपली सुखरूप अशी सुटका होणं हा सगळा थरारक अनुभव तिथले लोक हे पहिल्यांदाच अनुभवत होते. आणि त्यामुळं इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत की हेलिकॉप्टरमधून आपले स्वतःची सुटका झाल्यानंतर हे जे लोक होते ते लोक सुरेश धस यांच्यापाशी जाऊन अक्षरशः जोरजोरात रडू त्यांना आवरलेल्या नाहीये. त्यामुळं ते सुरेश धस यांनी जी मदत ज्या वेळेत होणं गरजेचं होतं त्या वेळेमध्ये धावपळ करून त्यांनी लोकांचं जीव वाचवलं.
आता बऱ्याच दिवसापासून सुरेश धस यांनी स्वतःची एक वेगळी ओळख केली. काही जणांचं असं म्हणणं आहे की ते जातीवादी आहेत, काही जणांचं असं म्हणणं आहे की ते फक्त धनंजय मुंडे यांना अडचणीत आणण्यासाठी म्हणून शोबाजी करतात. मात्र त्यांच्यावर हे सगळे आरोप जरी होत असले तरी आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की फक्त संतोष देशमुख यांचं प्रकरण जर कुठल्या एका आमदारामुळे, कुठल्या एका व्यक्तीमुळे धसास लागला असेल तर त्यांचं नाव आहे सुरेश धस. सुरेश धस यांनी मीडियामध्येच नाही तर सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मोठ्या प्रमाणामध्ये लावून धरला आणि त्यामुळंच वाल्मिक कराड यांच्या भोवती चौकशीचे फास आवळत गेले. अन्यथा आजपर्यंत बीडमध्ये जे जे झालं ते काय पुढे आलं नाही, ते संपूर्णपणे झाकलं गेलं. मात्र त्यांनी फक्त मी मराठा आहे आणि संतोष देशमुख सुद्धा मराठा आहेत हा फक्त विचार केला नाही, तर त्याच्याही आधी घडलेल्या महादेव मुंडे हे जे प्रकरण होतं, अर्थार्थी आपण जर बघितलं तर जातीचा निकष हाच जर लावायचा म्हटलं तर सुरेश धस आणि महादेव मुंडे यांच्या जातीचा तर फार काही संबंध नाहीये, कारण ते ओबीसी आणि सुरेश धस मराठा, आणि त्यामुळं संतोष देशमुख प्रकरण मराठा होतं म्हणून त्यांनी पुढे केलं, याला त्यांनी छेद दिला आणि महादेव मुंडे यांचं प्रकरण, त्यांची चौकशी, आरोपींची अटक आणि हे प्रकरण अगदी महादेव मुंडेच्या पत्नी आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घालून देणं, या सगळ्यामध्ये त्यांचा कुठे हे जातीवाद अजिबात दिसून येत नाही. खरं तर या गोष्टी धनंजय मुंडे यांनी करायला पाहिजे होत्या. जर जातीचं जरी आपण लेवल लावलं तरी महादेव मुंडेंचं प्रकरण त्यांनी पुढे आणायला पाहिजे होतं. मात्र हा भाग जरी वेगळा असला तरी एक 2-3 दिवसापासून जी काय पूर परिस्थिती निर्माण झाली, अशा परिस्थितीमध्ये आमदारकीचा आव किंवा रुबाब न दाखवता फक्त प्रशासनातील अधिकाऱ्यांना फक्त आदेश न देता आपण त्या फील्डवर जाणं, त्या ठिकाणी हेलिकॉप्टरची गरज असेल त्यांना बोलवणं, जवानांना बोलवणं आणि लोकांची सुखरूप सुटका करणं हे त्यांनी आपलं कर्तव्य मानलंय. कारण त्याच लोकांच्या जीवावर आपण आमदार झालेलो आहोत याची जाणीव सुरेश धस यांना आहे, हे त्यांनी त्यांच्या कामातून दाखवून दिले. आणि त्यामुळं प्रत्येक जर मतदारसंघामध्ये असे आमदार जर भेटले तर नक्कीच लोकांना गरज असेल त्यावेळेस वेळच्या वेळेस मदत नक्की मिळेल. बाकी या सर्व विश्लेषणाबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. धन्यवाद.